नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज अपलोड केले जातात आणि प्रत्येक व्हिडिओचा जो विषय आहे तो आपल्या मनाशी संबंधित आहे. रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या चॅलेंजेसना तोंड द्यावं लागतं आणि त्या सगळ्या चॅलेंजेसना तोंड देण्यासाठी, त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला मनाची ताकद खूप महत्त्वाची असते. मनाची ताकद टिकवून ठेवणं, मनाचा आनंद टिकवून ठेवणं आणि परिणामी शारीरिक स्वास्थ्य उत्तम ठेवणं ही आपली सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे. म्हणूनच हा विषय आपण नेहमी घेत असतो. वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून आपल्याला ह्या गोष्टींवरती प्रकाश टाकायचा असतो. तर आता आपण मागच्या काही दोन व्हिडिओजमध्ये नेगेटिव्ह थॉट्सचे वेगवेगळे प्रकार बघितलेले आहेत. आपण एक सिरीज सुरू केलेली आहे नेगेटिव्ह थॉट्सची, की नेगेटिव्ह थॉट्सचे प्रकार कुठले कुठले असतात आणि त्याच्यावरती आपण कशी मात करायची किंवा कोणते सकारात्मक विचार स्वतःला सांगायचे, रोज लिहून काढायचे, वारंवार स्वतःला सांगायचे, जेणेकरून आपल्याला आपला मानसिक ताण दूर करण्यासाठी त्याची मदत होईल. कारण आपण प्रत्येकजणच निगेटिव्ह विचार कधी ना कधीतरी करत राहतो. काही वेळेला काही लोकांच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह थॉट्सचं प्रमाण खूप जास्त वाढतं आणि ते वाढल्यामुळे त्यांना वेगवेगळा मानसिक त्रास होत असतो. दैनंदिन जीवनामध्ये खूप अडचणी येत असतात, कुठलाही आनंद घेता येत नाही, झोप व्यवस्थित लागत नाही किंवा कामात लक्ष लागत नाही आणि नात्यांमध्ये आनंद राहत नाही आणि ह्या सगळ्याचा परिणाम त्यांच्या शारीरिक स्वास्थ्यावरती सुद्धा व्हायला लागतो. म्हणूनच मूळ सगळ्याचं कुठे आहे? आपल्या विचारांमध्ये. म्हणूनच आपण ही सिरीज जी सुरू केलेली आहे नेगेटिव्ह थॉट्सची, ती याच कारणासाठी की आपल्याला आपला विचारांचा प्रकार ओळखता आला पाहिजे, कुठल्या प्रकारचे निगेटिव्ह विचार आपण करतो आहोत आणि त्याच्या जागी आपल्याला स्वतःला कुठले चांगले विचार सांगायचे, जेणेकरून आपण आपल्या मानसिक ताणातून सहजपणाने बाहेर पडू शकू. तर आता आतापर्यंत आपण सहा प्रकार बघितलेले आहेत. मागचे दोन व्हिडिओज बघितले नसतील तर आवर्जून बघा. त्याचे लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे, त्याच्यातून तुम्हाला व्हिडिओज बघता येतील. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आता आज आपण जे तीन प्रकार बघणार आहोत त्याच्याकडे आपण जाऊयात. त्यातला जो पहिला प्रकार आहे तो आहे डिस्काउंट डिस्काउंटिंग पॉझिटिव्स, ज्याच्यामध्ये आपण काय करतो, स्वतःकडे असणाऱ्या ज्या स्ट्रेंथ्स आहेत किंवा ज्या चांगल्या गोष्टी आहेत आपल्या स्वतःमध्ये, याच्यावरती आपलं लक्ष अजिबात जात नाही, आपला फोकस त्याच्यावरती राहतच नाही. म्हणजे काय की कोणी तुमची स्तुती केली, कोणी तुम्हाला कॉम्प्लिमेंट दिली तर तुम्ही मनामध्ये काय आणता की नाही, तो ती व्यक्ती फक्त तुमच्याशी चांगलं वागण्यासाठी असं करते आहे किंवा त्यांनी सहज म्हणून तुमचे तुमचं कौतुक केलं आहे, त्याच्यामध्ये काही फार मोठी गोष्ट नाही आहे, किंवा तुमच्यामध्ये काही स्किल्स आहे, तुमच्यामध्ये काहीतरी चांगलं आहे आणि म्हणून ते तुमचं कौतुक करतायत, ह्याच्यावरती तुमचा विश्वास राहत नाही.
एखाद्या तुमचं तुमच्यामध्ये काही स्किल असेल, काही चांगली गोष्ट असेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला कॉम्प्लिमेंट मिळाली किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही किती प्रोग्रेस करता आहात असं जर तुमच्या बॉसने तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला तिथे असंच वाटायला लागतं की त्यात काय, ते तर कोणीही करू शकेल, म्हणजे मी काही फार मोठी गोष्ट केलेली नाही आहे. तर इथे काय होतं की माझ्यातली बुद्धिमत्ता, माझ्यातले स्किल्स किंवा जे काही चांगले गुण आहेत ते तिथे लक्ष न देता किंवा ते खरंच आहे असं न समजता लोकं फक्त चांगलं बोलायचं आहेत म्हणून बोलतायत किंवा लोकांना आपल्यातले वाईट गुण दिस दिसतच नाही आहेत आणि म्हणून ते आपली स्तुती करतायत, अशा पद्धतीने त्याच्याकडे बघितलं जातं. आणि त्यामुळे काय होतं, खूपदा तुमचे चांगले गुण तुमच्या समोर येत नाहीत म्हणा किंवा तुम्हाला समजत नाहीत म्हणा, तुमचं लक्ष जात नाही आणि त्याच्यामुळे नकारात्मकतेची भावना खूपदा वाढायला लागते. तुम्हाला कॉम्प्लिमेंट्स ॲक्सेप्ट करता येत नाहीत किंवा तुम्हाला त्याच त्याचा आनंद घेता येत नाही. कारण का तर कुठेतरी स्वतःबद्दलची एक नेगेटिव्हिटी असते, स्वतःवरती विश्वास नसतो स्वतःच्या चांगल्या गोष्टींवरती आणि त्याच्यामुळे मग प्रत्येक ठिकाणी दोष शोधण्याची जी वृत्ती आहे ती वाढायला लागते. तर आता या विचारांच्या प्रकारावरती मात करण्यासाठी चांगले विचार जे आपल्याला स्वतःला द्यायचे आहेत ते आपण कुठले द्यायचे आहेत, तर त्याच्यामध्ये आपण स्वतःला हे सांगायचं आहे की प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी चांगले गुण, चांगल्या गोष्टी या असतातच असतात. निसर्गाने प्रत्येकाला बनवलेलं आहे, प्रत्येकाला वेगळं बनवलेलं आहे. फक्त काही वेळेला असं होतं की ते चांगले गुण आपल्याला समजत नाहीत, आपलं लक्ष त्याच्याकडे जात नाही. जर एखाद्या गोष्टीच्या बाबतीत लोकं आपलं कौतुक करतायत किंवा आपल्याला पुन्हा पुन्हा चांगल्या प्रतिक्रिया मिळत आहेत तर ती गोष्ट आपल्यामध्ये चांगली आहे आणि आपण ती त्याच्याबद्दलचा आनंद घेतला पाहिजे किंवा ती अजून चांगली कशी करता येईल ह्याच्या ह्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचा स्वतःसाठी, इतरांसाठी उपयोग कसा करून घेता येईल आपल्याला जास्तीत जास्त, त्याच्यातून आपण म्हणूयात की चांगली निर्मिती कशी होईल, चांगल्या गोष्टी कशा निर्माण करता येतील ह्याचा आपण विचार केला पाहिजे. तर स्वतःमधल्या चांगल्या गोष्टी ज्या काही आपल्याला दिसत आहेत, लोकांकडनं समजत आहेत, त्याच त्याचा आनंद आपण घेणं हेही आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. पुढचा जो मुद्दा आहे, पुढचा जो नेगेटिव्ह थॉट्सचा जो प्रकार आहे तो आहे लेबलिंग. आता लेबलिंग या प्रकारामध्ये काय होतं की आपण खूपदा समोरच्या माणसाला ना लेबल करतो की अमुक अमुक माणूस आळशी आहे किंवा तो कामचुकार आहे किंवा तो खोटा आहे किंवा तो फसवणूक करणारा आहे. तर इथे काय होतं, आपण एखाद्या माणसाला एखादं लेबल दिलं की आपण त्याच दृष्टिकोनातून तिकडे बघायला लागतो, आपल्याला त्याच्या अलीकडे पलीकडे जगच दिसत नाही. म्हणजे मग प्रत्येक वेळेला काही घडलं की ते तसंच आहे आणि तो माणूस तसाच आहे अशाच दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघितलं जातं. किंवा स्वतःला सुद्धा आपण बऱ्याचदा लेबल करतो की मी रागीट आहे. आता मी रागीट आहे इथे म्हटल्यानंतर आपण काय होतो की ते राग मला जास्त खूप जास्त राग येतो हे म्हणणं वेगळं आणि मी रागीट आहे असं म्हणणं वेगळं. मी रागीट आहे याचा अर्थ मी ऑल the time रागच व्यक्त करत असतो असं होत, त्याचा अर्थ नकळतपणे होतो आणि मग आपण त्या रागावरती मात करण्याचा प्रयत्नच करत नाही. किंवा मी नेहमीच स्ट्रेसमध्ये असतो किंवा असते असं जर आपण वाक्य केलं तर इथेही आपण लेबल देतो की माझी जी टेंडन्सी आहे ती स्ट्रेस घेण्याची किंवा मी अँक्शियस आहे, माझी पर्सनॅलिटीच अँक्शियस आहे. म्हणजे मग अँक्शियस आहे मग ती बदलणार नाही का? जर आपण एखादी गोष्ट बदलण्याचा प्रयत्न केला तरच ती बदलणार. जर आपण लेबलच देऊन टाकलं की नाही ते तसंच आहे आणि ते तसंच राहणार आहे तर आपण त्या लेबलमधून बाहेर स्वतःला काढू शकत नाही. त्याच्यामुळे आपण तिथे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. सकारात्मक विचार हा आपण स्वतःला सांगितला पाहिजे की प्रत्येक वेळेला प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक घटना ही वेगळी असते, त्यामुळे त्याला लेबल न देता आपण माणसाला लेबल न देता त्याच्या वागण्यावरती फोकस करूयात. त्याचं वागणं कसं आहे, त्या प्रत्ये प्रत्येक वेळेचं त्याचं वागणं वेगळं असू शकतं असतं आणि म्हणून त्या वागण्यावरती त्या त्या वेळेला तेवढाच फोकस करून त्याच्यावरून पूर्ण त्याच्या पर्सनॅलिटीला दोष न देता किंवा स्वतःच्या बाबतीत सुद्धा एखादी गोष्ट दोनदा तीनदा घडली म्हणजे मी तसाच आहे किंवा मी तशीच आहे असा विचार न करता आपण त्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे आणि वेगळा विचार केला पाहिजे. पुढचा जो प्रकार आहे तो आहे इमोशनल रिझनिंग. इमोशनल रिझनिंगमध्ये आपल्याला असं वाटत राहतं की मला जे वाटतंय तेच होणार आहे किंवा तसंच आहे जग. एखादा माणूस, एखादी परिस्थिती अमुक अमुक असं आहे असं आपण समजूनच गृहीतच धरतो. किंवा आज मला खूप जास्त धाकधूक वाटते तर काहीतरी वाईट घडणारच आहे किंवा समोरची परिस्थिती आहे ना ही ही अशी राहणारच नाही, ही परिस्थिती अशीच नेगेटिव्ह बदलणार आहे किंवा काहीही तर्क असतील, काहीही विधानं असतील की मला वाटतंय तेच खरं आहे असं आपण तिथे गृहीत धरतो आणि तसं वागायला लागतो. इथे सुद्धा आपल्याला स्वतःला त्याच्यावरती सकारात्मक वाक्य सांगताना स्वतःला हे सांगायचंय की मला वाटतंय ही माझी फिलिंग आहे, ही माझी भावना आहे आणि त्याच्या व्यतिरिक्तही गोष्टी असतात, असू शकतात, मला त्याचा विचार करणं गरजेचं आहे. की कधी कधी जर मला समजा आतून निगेटिव्ह वाटत असेल याचा अर्थ ते निगेटिव्ह तसंच घडणार आहे असं नाही, ती माझी भावना आहे किंवा त्यावेळची माझी मनस्थिती आहे, त्यावेळची माझी शारीरिक स्थिती असू शकते जी त्या मनस्थितीला जबाबदार आहे. तर मला मनातली ती नेगेटिव्हिटी बाहेर काढायची आहे सगळ्यात आधी आणि वस्तुस्थिती बघायची आहे की वस्तुस्थितीमध्ये काय गोष्टी आहेत किंवा काय काय प्रॅक्टिकली घडू शकतं.
तर इथे मला जे वाटतंय तेच खरं आहे शंभर टक्के असं नस नसून इतर काय काय गोष्टी असू शकतात किंवा इतर कुठल्या शक्यतांचा मला विचार करायचा आहे, इतर काय काय पॉझिटिव्ह गोष्टी घडू शकतात ह्याचा आपण जास्तीत जास्त विचार केला पाहिजे. आयुष्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्याच्यावरती जास्तीत जास्त लक्ष ठेवलं पाहिजे, त्या शोधून काढल्या पाहिजेत आणि म्हणजे मग आपल्याला या विचारावरती मात करता येते. तर आपण आज तीन प्रकार बघितले ज्याच्यामध्ये आपण डिस्काउंटिंग पॉझिटिव्ह, स्वतःबद्दलचे जे निगेटिव्ह गोष्टी असतात किंवा पॉझिटिव्ह गोष्टींकडे आपण दुर्लक्ष कसं करतो ते पाहिलं. त्यानंतर मग आपण बघितलं जे ज्याच्यामध्ये लेबलिंग आपण करतो स्वतःला इतरांना, ते कसं खोडून काढायचं. आणि आत्ता जे आपण बघितलं इमोशनल रिझनिंग, की मला वाटतंय तेच खरं, ह्याच्यावरती कशी मात करायची. तर हे तीन प्रकार आपण बघितले. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण अजून पुढचे काही प्रकार बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओज पोहोचले तर त्याची मदत खूप लोकांना होऊ शकते. ह्याचा सराव करत राहा. मात्र रोजच्या रोज नुसतं ऐकलं, नुसतं व्हिडिओ ऐकून होणार नाही आहे. रोजच्या रोज आपल्याला त्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. विचार, चांगले विचार लिहिले पाहिजेत, सांगितले पाहिजेत स्वतःला. जास्तीत जास्त रिलॅक्सेशन टेक्निक्स आपण फॉलो केले पाहिजेत. त्याचे व्हिडिओज मी ऑलरेडी चॅनलवरती टाकलेले आहेत. लिंक्स प्रत्येक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळतेच आहे, तर ते पाहत राहा आणि येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.